नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड. तुम्ही पाहता आमचं YouTube channel Tech Marathi Expert. तर मित्रांनो, राज्यात नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत अवेळी पाऊस असेल, अतिवृष्टी असेल, गारपीट असेल यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी भरपाई राज्य सरकारमार्फत वितरित करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभाग आणि वन विभाग यांच्यामार्फतचा पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसचा हा शासन निर्णय आहे आणि या शासन निर्णयाअंतर्गत लाभार्थ्यांना आता निधी वितरित करण्यात आलेले आहे. आता यामध्ये महत्त्वपूर्ण म्हणजेच अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचं नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान राज्य सरकारमार्फत दिले जाते. एका हंगामास एका वेळेस उपयोगी पडावे याकरिता विहित दराने मदत राज्य सरकारमार्फत दिली जाते आणि त्यामार्फत आता तीन हेक्टरपर्यंत शेतकऱ्यांना मदत दिली जाणार आहे. महाराष्ट्र शासनाचा शासन निर्णय तुम्ही बघू शकता. नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत विविध जिल्ह्यात अवेळी पाऊस असेल, अतिवृष्टीमुळे झालेले शेती पिकांच्या नुकसानीसाठीचा मदत असेल, ते राज्य सरकारमार्फत आता शासन निर्णय संदर्भातील शासन निर्णय तीन अंतर्गत निश्चित केलेल्या दरानुसार तीनशे सात कोटी पंचवीस लाख एकोणतीस हजार एवढा निधी जो आहे राज्य सरकारनं आज वितरित केलेला आहे, मंजूर केलेला आहे. हा जो निधी आहे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. ज्या बँक खात्याला आधार नंबर लिंक आहे अशा बँक खात्यामध्ये हे पैसे जमा केले जाणार आहे. त्यामुळे तुमच्या ज्या बँक खात्याला आधार नंबर लिंक आहे त्याच बँक खात्यामध्ये हे पैसे येणार आहे. आता महत्त्वपूर्ण बघितलं तर यासंबंधी त्यांनी यादी दिलेली, कोणत्या जिल्ह्याला किती मदत वितरित करण्यात आलेली, कोणत्या महिन्यामध्ये नुकसान झालेलं होतं त्या जिल्ह्यांचं. पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसचा हा सोबतचं प्रपत्रक आहे. यामध्ये नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते जुलै दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये शेती पिकांच्या झालेल्या नुकसानीकरता मदत वितरित करावयाचा निधींचा तपशील आहे. ज्या अर्थ यामध्ये पहिला जिल्हा आहे अहमदनगर. मे दोन हजार चोवीस मध्ये अहमदनगर जिल्ह्यामध्ये नुकसान झालेलं होतं. नुकसान भरपाई अंतर्गत त्यांना एकोणनव्वद लाख सत्तावीस हजार एवढा निधी वितरित करण्यात आलेला आहे. दुसरा यामध्ये बघितलं तर एप्रिल आणि मे दोन हजार चोवीस मध्ये नुकसान झालेलं होतं कोल्हापूर जिल्ह्यांचं आणि त्यासाठी पाच लाख अठ्ठेचाळीस हजार एवढा निधी राज्य सरकारमार्फत वितरित करण्यात आलेला आहे. आता पुढे आपण बघितलं तर पुणे विभाग पुणे आहे आणि यामध्ये सांगली, कोल्हापूर अशा दोन महिन्यांचा दोन जिल्ह्यांचा समावेश आहे आणि जून दोन हजार चोवीस मध्ये नुकसान झालेलं होतं. सांगली जिल्ह्याला एक लाख पंचेचाळीस हजार तर कोल्हापूर जिल्ह्याला एक लाख पंच्याहत्तर हजार एवढा निधी वितरित करण्यास राज्य सरकारने मान्यता दिलेली, वितरित केलेले. एकूण आपण पुणे विभागामध्ये बघितलं तर आठ लाख अडुसष्ट हजार एवढा निधी जो आहे वितरित करण्यात आलेले. त्यानंतर विभागीय आयुक्त अमरावती, अमरावतीमध्ये अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम अशा जिल्ह्यांचा समावेश आहे. तर अमरावती जिल्ह्याला एक कोटी एकोणीस लाख अठ्ठावन्न हजार तर अकोला जिल्ह्याला एकोणसाठ लाख बत्तीस हजार, यवतमाळ जिल्ह्याला आठ लाख पंच्याहत्तर हजार, तर बुलढाणा जिल्ह्याला त्र्याहत्तर लाख एकोणीस हजार, वाशिम जिल्ह्याला नऊ लाख तीस हजार असे एकूण दोन कोटी सत्तर लाख चौदा हजार एवढा एकूण निधी जो आहे अमरावती विभागाला मे दोन हजार चोवीसमध्ये झालेला अवेळी पाऊस असेल, गारपीट असेल आणि अतिवृष्टी असेल यामुळे झालेल्या नुकसान भरपाईसाठी वितरित करण्यात आलेले आहे. त्यानंतर पुढील जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर विभाग आहे आणि या अंतर्गत चोवीस पाच दोन हजार चोवीस पर्यंत जो प्रस्ताव आहे तो सादर करण्यात आलेला होता, त्या अंतर्गतचा हा निधी आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये चार कोटी त्र्याऐंशी हजार, जालना जिल्ह्यामध्ये एकतीस कोटी छत्तीस लाख अठ्ठ्याण्णव हजार, नांदेड जिल्ह्यामध्ये वीस कोटी बासष्ट लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये या ठिकाणी निधी जो आहे फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या अवेळी पावसामुळे झालेल्या नुकसानीसाठी वितरित करण्यात आलेले आहे. त्यानंतर नांदेड जिल्ह्यामध्ये पुन्हा दोन कोटी ब्याऐंशी लाख सोळा हजार रुपये मार्च दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या नुकसानीसाठी वितरित करण्यात आलेले. छत्रपती संभाजीनगर एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या अवेळी पावसाच्या नुकसानीसाठी वितरित करण्यात आलेली ही रक्कम असेल, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर दोन कोटी पंधरा लाख चौऱ्याहत्तर हजार, जालन्यासाठी तीन कोटी त्र्याहत्तर लाख एक्क्याऐंशी हजार, परभणी जिल्ह्यांसाठी एक कोटी एकोणतीस लाख नऊ हजार, तर हिंगोली जिल्ह्याला एकोणचाळीस लाख सत्तावन्न हजार आणि नांदेड जिल्ह्याला दोन कोटी अठ्ठ्याऐंशी लाख अडतीस हजार एवढा निधी राज्य सरकारमार्फत वितरित करण्यात आलेला आहे. हा निधी एप्रिल दोन हजार चोवीस साठी वितरित करण्यात आलेला आहे. त्यानंतर बघितलं तर लातूर जिल्हा चार कोटी तेवीस लाख पन्नास हजार, बीड जिल्हा सहा कोटी त्रेपन्न लाख बावीस हजार, तर धाराशिव जिल्हा चार कोटी अठ्ठ्याहत्तर लाख पन्नास हजार. एकूण निधी बघितला आपण, एकूण छत्रपती संभाजीनगरमध्ये निधी जे आहेत सत्याऐंशी कोटी चौऱ्याहत्तर लाख बावन्न हजार एवढा निधी छत्रपती संभाजीनगरमध्ये एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या अवेळी पावसाच्या नुकसान भरपाईसाठी वितरित करण्यात आलेले. त्यानंतर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये मे दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या अवेळी पावसाच्या नुकसानीसाठी वितरित करण्यात आलेला निधी आहे. विभाग आहे आपला छत्रपती संभाजीनगर, ज्यामध्ये पहिला जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर दहा लाख बावन्न हजार, जालना जिल्हा आहे ब्याण्णव लाख अडतीस हजार, परभणी जिल्हा पस्तीस लाख शे शेहेचाळीस हजार, तर हिंगोली जिल्हा सत्तर हजार, नांदेड जिल्हा दोन कोटी एकोणचाळीस लाख नऊ हजार, बीड जिल्ह्यामध्ये शेहेचाळीस लाख ब्याऐंशी हजार, लातूर जिल्ह्यामध्ये बारा लाख पाच हजार, तर धाराशिव जिल्ह्यामध्ये सत्तावीस लाख वीस हजार. एकूण बघितलं तर निधी चार कोटी चौसष्ट लाख बावीस हजार एवढा निधी मे दोन हजार चोवीस साठी वितरित करण्यात आलेला आहे. आता एकूण छत्रपती संभाजीनगरमध्ये एप्रिल आणि मे दोन्ही महिने धरले तर यामध्ये ब्याण्णव कोटी अठ्ठेचाळीस लाख चौऱ्याहत्तर हजार एवढा निधी जो आहे राज्य सरकारमार्फत छत्रपती संभाजीनगर विभागाला वितरित करण्यात आलेला आहे.
त्यानंतर नागपूर विभाग यामध्ये नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या नुकसानीसाठीचा प्रस्ताव जो आहे एकोणीस बारा दोन हजार तेवीसचा आहे. यामध्ये नागपूर विभागाला वीस कोटी त्रेपन्न लाख तेवीस वीस कोटी त्रेपन्न लाख वीस हजार, वर्धा जिल्ह्याला सत्याहत्तर हजार, भंडारा जिल्ह्याला चौदा कोटी एकोणसाठ लाख त्र्याण्णव हजार, गोंदिया जिल्ह्याला बावीस कोटी एकोणऐंशी लाख एक्क्याऐंशी हजार, चंद्रपूर जिल्ह्याला सोळा कोटी एकाहत्तर लाख चौदा हजार एवढा निधी राज्य सरकारमार्फत नोव्हेंबर दोन हजार तेवीससाठी वितरित करण्यात आलेला आहे. एकूण निधी आपण बघितलं तर नोव्हेंबर दोन हजार तेवीससाठी चौऱ्याहत्तर कोटी चौसष्ट लाख पंच्याऐंशी हजार एवढा निधी राज्य सरकारमार्फत वितरित करण्यात आलेला आहे नागपूर विभागाला. त्यानंतर गोंदिया जिल्ह्यामध्ये डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये नुकसान झालेलं होतं, त्यासाठी एक लाख सत्त्याण्णव हजार जो निधी आहे वितरित करण्यात आलेला आहे. त्यानंतर गडचिरोली जिल्ह्यामध्ये डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये एक कोटी सहा लाख एक्केचाळीस हजार, तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये ऑगस्ट ते सप्टेंबर या महिन्यामध्ये झालेल्या नुकसानीसाठी चार कोटी तेहतीस लाख चौवेचाळीस हजार एवढा निधी राज्य सरकारमार्फत वितरित करण्यात आलेला आहे. त्यानंतर भंडारा जिल्हा एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये सात कोटी पस्तीस लाख एकोणीस हजार, नागपूर विभागामध्ये नागपूर जिल्हा मे दोन हजार चोवीसमध्ये नऊ लाख सत्याहत्तर हजार, तर गोंदिया जिल्ह्याला पंचवीस कोटी पन्नास लाख छप्पन हजार मे दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या नुकसानीसाठी वितरित करण्यात आलेलं आहे. एकूण जे मे दोन हजार चोवीससाठी नागपूर विभागामध्ये दोनच जिल्ह्यांचा समावेश आहे, ज्यामध्ये पंचवीस लाख सॉरी पंचवीस कोटी साठ लाख त्रेती तेहतीस हजार एवढा निधी वितरित करण्यात आलेला आहे. त्यानंतर वर्धा जिल्हा एप्रिल दोन हजार तेवीस चोवीस ते त्यानंतर एप मे दोन हजार चोवीस या दोन महिन्यामध्ये त्यांचं नुकसान झालेलं होतं. एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये वर्धा जिल्ह्याला ऐंशी लाख सत्याऐंशी हजार, तर मे दोन हजार चोवीसला नुकसानीसाठी बारा लाख अठ्ठ्याण्णव हजार एवढा निधी वितरित करण्यात आलेला आहे. गडचिरोलीमध्ये मे दोन हजार चोवीसमध्ये नुकसान झालेलं होतं, त्यासाठी दोन कोटी सत सॉरी दोन लाख सत्याऐंशी हजार, तर नागपूर विभागाला एकोणचाळीस लाख सत्याऐंशी हजार जून दोन हजार चोवीसमध्ये नुकसान भरपाईसाठी वितरित करण्यात आलेले आहे. एकूण आपण बघितलं तर या ठिकाणी एक कोटी छत्तीस लाख एकोणसाठ हजार अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीसच्या स्वातंत्र्य तीन प्रस्तावांतर्गत वितरित करण्यात आलेला आहे. त्यानंतर नागपूर विभाग भंडारामध्ये मे दोन हजार चोवीसमध्ये जे नुकसान झालेलं होतं त्यासाठी पंधरा कोटी पाच लाख एक हजार, तर भंडारा जिल्ह्यामध्ये जुलै दोन हजार चोवीसमध्ये नुकसान झालेलं होतं त्यासाठी चौऱ्याहत्तर लाख सॉरी चौऱ्याहत्तर कोटी नऊ लाख त्रेसष्ट हजार असे या ठिकाणी निधी वितरित करण्यात आलेले. आपण एकूण नागपूर विभागामध्ये बघितलं एवढा निधी राज्य सरकार. त्यानंतर बघितलं तर आपण कोकण विभागामध्ये नुकसान भरपाईसाठी मदत जी आहे वितरित करण्यात आलेली, ज्यामध्ये ठाणे, पालघर, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांचा समावेश असेल. मे दोन हजार चोवीसमध्ये नुकसान झालेलं होतं त्यासाठी ठाणे जिल्ह्याला चाळीस लाख त्र्याहत्तर हजार, पालघर जिल्ह्याला चार कोटी सहा लाख चौऱ्याण्णव हजार, तर रायगड जिल्ह्याला दोन कोटी दहा लाख तीस हजार, रत्नागिरी जिल्ह्याला बेचाळीस लाख सहासष्ट हजार, तर सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग जिल्ह्याला त्रेपन्न लाख ऐंशी हजार, एकूण सात कोटी चोपन्न लाख त्रेचाळीस हजार एवढा निधी वितरणात आलेला आहे. त्यानंतर नागपूर विभागामध्येच एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये नुकसान भरपाईसाठी ठाणे जिल्ह्यांचा समावेश आहे, ज्यामध्ये एकसष्ट हजार एवढा निधी वितरित करण्यात आलेला आहे. एकूण बघितलं तर आपण राज्य सरकारमार्फत या ठिकाणी तीन तीनशे सात कोटी पंचवीस लाख एकोणतीस हजार एवढा निधी वितरित करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये तीन लाख नऊ हजार सहाशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांचा समावेश आहे. ज्यामध्ये आपण हेक्टर बघितले तर चौदा कोटी ब्याऐंशी सॉरी एक कोटी अठ्ठेचाळीस लाख दोनशे अडुसष्ट पॉईंट पंच्याण्णव हेक्टरचं नुकसान राज्य सरकार जे अवेळी पाऊस असेल, गारपीट असेल यामार्फत झालेलं आहे आणि त्यासाठी तीनशे सात कोटी पंचवीस लाख एकोणतीस हजार एवढा निधी राज्य सरकारनं वितरित केलेला आहे. यासाठी तीन लाख नऊ हजार सहाशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांचा समावेश असेल. एवढ्या शेतकऱ्यांना मात्र ही मदत दिली जाणार आहे. अवेळी पाऊस, गारपीट, अतिवृष्टी यामुळे जर तुमच्या शेती पिकांचं नुकसान झालेलं असेल, तुमचं जर सर्वे झालेलं असेल तलाट्यामार्फत, तर तुम्हाला नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते जुलै दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये झालेल्या अवेळी पावसामुळे नुकसान भरपाई तुम्हाला मिळणार आहे. ही नुकसान भरपाई थेट तुमच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या बँक खात्याला आधार नंबर लिंक आहे का ते चेक करून घ्यायचे आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की सर्वात महत्त्वपूर्ण अपडेट आहे की वेळोवेळी जे राज्य सरकारमार्फत जी आर येतात ते जी आर सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर दाखवलं जातं. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. धन्यवाद.